जय शिवराय मित्रांनो, 17 जुलैला छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखांनी पहाडासारखा अफजलखान फाडला ते वाघनख satara मध्ये आणण्यात आली आहेत. पण हे वाघनख जे की शिवाजी महाराजांनी स्वतः शोध लावलेली इतिहासातील इतक्या महत्त्वाची शस्त्र ब्रिटनमध्ये गेले कसं? इंग्रजांनी लढून नेलं, लुटून नेलं की इंग्रजांनी भेट म्हणून मिळवलं की कोणी चोरून इंग्रजांना दिलं? हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला इतिहासामध्ये थोडं छानून बघावं लागेल. तर चला बघूया. ब्रिटन म्हणजेच लंडनमधील जे संग्रहालय आहे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम, इथे वाघनखं आणली. त्याचं नाव आहे जेम्स ग्रँट डफ. हा एक इंग्रजी लेखक होता. असंही म्हणलं जातं की त्यावेळेच्या ईस्ट इंडिया कंपनी आणि satara तील त्यावेळेचे छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचा राजकीय कारभार जेम्स ग्रँट डफ हा पाहत होता. त्यांनी 1818 ते 1824 दरम्यान कारभार पाहिला. त्याचबरोबर डफला इतिहासाची आवड होती. त्याने हिस्ट्री ऑफ मराठाज हा मराठ्यावर लिहिलेला पहिला ग्रंथ असंही म्हणलं जातं. डफ व छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्यात मैत्रीचे संबंध होते. त्यामुळे ही वाघनखं त्यांनी ही भेट म्हणून महाराजाकडून मिळवली असं बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे. नंतर डफच्या वंशजांनी ही वाघनखं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला दान म्हणून केली.